नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen या मराठी चॅनलमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि या दिवसांमध्ये उपवास केले जातात. पण उपवासाला नेहमीच्या साबुदाणा वडे किंवा खिचडीपेक्षा अगदी पटकन उपवासाच्या लहान सहान भुकेसाठी किंवा चहाच्या वेळी गरमागरम तुम्ही बनवून खाऊ शकता. ही रेसिपी कोणतीही पूर्वतयारी न करता आपण आज बनवतोय. चला तर मग सुरुवात करूयात. तर अशी कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी वरईचे तांदूळ घालून पाणी न घालता आपल्याला हे रवाळ पद्धतीने वाटून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता पल्स मोडवरती हे आपल्याला व्यवस्थित असे फिरवून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या बाजूला मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. आता तेल आपल्याला छान गरम करायचं आहे. या ठिकाणी मी मध्यम आचेवरती गॅस ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला दोन वाट्या पाणी घालायचं आहे. एक वाटी वरई असेल तर दोन वाट्या पाणी तुम्ही घालू शकता. जर तुम्ही अर्धी वाटी वरई घेतली असेल तर तुम्ही एक वाटी पाणी घालू शकता. त्यामध्ये आपल्याला लगेचच चवीनुसार सैंधव मीठ घालायचं आहे. मिरेपूडसुद्धा तुम्ही घालू शकता. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता इथे पाण्याला उकळी आली आहे. आपण वाटून घेतलेली वरई यामध्ये घालूयात. आता लगेचच आपण चमच्याने परतून घेऊयात. मध्यम आचेवर गॅसची फ्लेम ठेवलेली आहे. तर गुठाळ्या होऊ न देता याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. आता झालेले मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हाताला सोसवेल इतकं थंड करून घ्यायचं आहे हे मिश्रण आपल्याला. आता यामध्ये आपल्याला तिखटानुसार हिरवी मिरची घालायची आणि कच्च्या बटाट्याचा किस घालायचा आहे. तुमच्याकडे जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही यामध्ये जिरे, कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व आपल्याला मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस आपल्याला एकत्रित छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही या प्रकारे पाहू शकता. उपवासाच्या आणखीन रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड झालेल्या आहेत, तर तुम्ही त्या तिथे जाऊन पाहू शकता. तर आता हे मिश्रण तयार आहे. तर याचे लहान लहान आकाराचे आपण भजी बनवून घेऊयात. तेल इथे चांगलं गरम करून घेतलेलं आहे आणि यामध्ये जास्त मोठ्या आकारात बनवली तर कुरकुरीत नाही होणार, तर इथे लहान लहान भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायच्यात. तेलात सोडल्यावर लगेचच चमच्याच्या साहाय्याने ते परतून घ्यायचे नाहीत. थोड्याशा हलक्या सोनेरी झाल्या की त्या आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा उलटपलट करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता हलका असा सोनेरी रंग आलेला आहे. मस्त अशी कुरकुरीत भजी तयार झालेली आहे. आणि अशी कुरकुरीत भजी उपवासाच्या चटणी किंवा दह्याबरोबर तुम्ही सर्व करा. उपवासाच्या शेंगदाणा चटणीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. तर आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच अशा छान छान आणि मस्त झटकन आणि पटकन होणाऱ्या रेसिपींसाठी पुन्हा आपण भेटणार आहोत. तोपर्यंत तुम्हा सर्वांचे धन्यवाद.